आज सकाळची सुरुवात मेकअपच्या ऑर्डरपासून झालेली आहे. मेकअपचं ऑर्डर आणि हेअरस्टाईल करायची होती. 10वीची मुलगी आहे जी की माझ्या मैत्रिणीची आहे, तिची हेअरस्टाईल आणि मेकअप करायचा होता, कारण की स्कूलमध्ये सँड ऑफ होता 10वीचा. तर कशी झाली आहे तयार नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ती गेल्यानंतर बेसिक घरातले जे काही कामं होती आणि जे माझं प्रोडक्ट मेकअपचे जे काढून ठेवलेले होते तर ते आवरायला घेतलं. तर पाहू शकता किती पसारा आहे सकाळ सकाळच्या टायमिंगला. तर तिला अर्ली मॉर्निंग जायचं होतं 7:30 वाजता, तर ती माझ्याकडं 6:45ला आलेली. बेसिक अर्ध्या तासामध्ये तयारी करून दिलेली आहे आणि हेअरस्टाईल वगैरे सगळी प्रिपरेशन केलेली होती. ऑलरेडी सकाळ सकाळीच खूप कामं असतात आणि त्याच्यामध्ये हे मेकअपचं त्याच्यामध्ये अर्धा तास निघून गेला. तर इथं मी बाकीचे सामान जे काढलं होतं ते नीटनेटकं व्यवस्थित लावून घेते परत बॅगेमध्ये, कारण की परत आपल्याला पार्लरमध्ये शॉपमध्ये घेऊन जायचं आहे. तर इथं मी सगळी बॅग भरून ठेवते आणि मग बाकीचं मग जे आवराआवर आहे ती घरातली करून घेते. तर सकाळचे हे रुटीनच असतं, साफसफाई करणं, झटकाझुट करणं, पण त्याच्यामध्ये हे एक ॲड झालं होतं. पटकन आवरून घेते आणि बाकीची तयारी करायला घेते. 8 दिवसावर यात्रा आलेली आहे, त्यानिमित्त मी इथं गोधड्या काढलेल्या आहेत धुवायला. तर सकाळची वेळ आहे, चहाने सुरुवात केली जाते. तर चहा घेतलेला आहे, इथं पाहू शकता या सगळेजण चहा प्यायला. आजची एक रेसिपी आहे जी पटकन होईल अशी. तर मी इथं टॅमॅटो आणि कांद्याची प्युरी करून घेते. तांदूळ भिजायला घातलेले आहेत आणि जे की बेसिक वाटण आहे ते इथं घेतलेलं आहे, जे लागणार आहे ते. इथं आपल्याला चिकन बिर्याणी बनवायची आहे फास्टमध्ये. चिकन मॅग्नेट करायची गरज नाही आहे. कांदा, टॅमॅटोची प्युरी, लिंबू, मिरची, बिर्याणी मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. या बिर्याणीमध्ये मी अजिबातच दही वापरलेलं नाही आहे. तर झटपट अशी बिर्याणी होते. तर इथं तांदूळ भिजायला ठेवलेला आहे, कारण की लांब होण्यासाठी. तर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवते. तेल गरम झाल्यास की आपण त्याच्यामध्ये जिरे फोडणीला देणार आहोत. लवकर करायची होती, वेळ कमी होता, त्याच्यामुळे म्हटलं पटकन दाखवावं. तर कांदा टमॅटोची प्युरी घातलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बाय मिस्टेक माझ्याकडून राहिलं की अगोदर मिरच्या घालायच्या होत्या, तर मिरच्या मी शेवटी घातले, शेवटी म्हणजे आत्ता घालते आहे मिरची.
हे सगळं मसाला परतून द्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्टही टाकायची आहे. हे कांदाचा आणि अद्रक लसूणचा वास कच्चापणा गेला पाहिजेत पूर्णपणे. या रेसिपीमध्ये आपण चिकन अजिबात मॅग्नेट केलेलं नाही आहे, जसं आहे तसं धुवून घेतलेलं आहे. जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो तर त्यावेळेस मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे काही बेसिक मसाले आहेत घरातले आणि जो बिर्याणी मसाला आपण आणलेला होता तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पूर्ण मसाला जी गिरवी आपण बनवलेली होती तर ते तेल सोडायला चालू झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी जे घरातले लाल तिखट आहे, हळद आहे आणि जो बिर्याणी मसाला आहे तोही मी इथं वापरलेला आहे. धना पावडर, गरम मसाला असले काही बेसिक मसाले काहीही वापरलेले नाही आहे. साधंसुधं सिंपल असं ही रेसिपी आहे. तर मग जे आहे त्याच्यामध्येच मी इथं बनवते. तर पाहू शकता ह्याचा कलर किती सुंदर आलेला आहे लाल कलरचा. आता ह्या गिरवीला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये कसलेही पाणी वापरायचं नाही आहे. जसं तेल सुटेल त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल न वापरता आपल्याला चिकन हे स्टीमवरती म्हणजे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे आणि लिंबाचा रस टाकलेला आहे. तर याच्यावरच हे आपलं चिकन शिजणार आहे. तर पाहू नंतर चिकनला पाणी सुटेन आणि मिठामुळे पाणी सुटतंच, जी गिरवी आहे तेवढी चिकन शिजण्यासाठी बास होईन. तर पाहू शकता तुम्ही असा आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे थोडीशी. तर 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला असं तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथं भाताची तयारी करून घेते. जसं पाहिजे तसं मसाला आपला इथं तयार झालेला आहे. तर आपण झाकण ठेवून द्यायचं एक 10 ते 15 मिनटं, कारण की अर्धं कसं 70% आपल्याला चिकन शिजवायचं आहे. त्याचबरोबर इकडं पाणी गरम होत आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जे काही खडे मसाले आहेत, तमालपत्र आहे, मिरे आहेत, विलायची आहे, जिरं आहे, तर हे आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जी हॉटेलमधून आपण रेसिपी घेऊन येतो त्याच्यामध्येही कांदा उभा चिरलेला नसतो किंवा टमॅटोही दिसत नाही. तर त्याच पद्धतीनं आपणही ह्याची प्युरी करून घेतलेली आहे. आणि आपल्याला ह्याच्यात तांदळाचा पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी मी इथं साखर आणि लिंबूचं थोडंसं मिश्रण गरम पाण्यात ॲड केलेलं आहे.
पाणी गरम होईपर्यंत झाकण ठेवूयात. पाण्याला उकळी यायला चालू झालेली आहे. तर आपण आपला जो भिजवलेला अगोदर ते तांदूळ होता त्यातलं पाणी काढून घेऊन तांदूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर त्याचबरोबर आपलं चिकन इकडे शिजलं आहे का नाही पाहूयात. पाहू शकता तुम्ही ह्याला किती सुंदर असं तरी सुटलेली आहे आणि गिरवीही आपली तयार झालेली आहे याची. पण चिकन काही 70% ज्या प्रमाणात शिजायला पाहिजे तेवढं अजून काही शिजलं नाही. तर आणखी एक 5 मिनटं होऊन देऊयात ह्याला. चिकन आणि तांदूळ आपल्याला दोन्हीही 70% 70% शिजवायचे, कारण की वाफेवरती तो परत शिजणार आहे. तर आपला राईस इथे अर्धा कच्चा शिजलेला आहे, तर मी इथं चाळणीमध्ये काढून घेते. वाफ लागायची शक्यता आहे, सगळ्यांनी जपून करा ही प्रोसेस. तांदूळ पाहू शकता तुम्ही अर्धा कच्चा शिजलेला आहे, कण लागतात ते. तर इथं चिकनही शिजलेलं आहे. गॅस अगोदरतीच बंद केला होता. तर पुढची जी काही प्रोसेस आहे लेयर्स लावायची तर मी तुम्हाला दाखवून घेते. तर सुरुवातीला डायरेक्टली तुम्ही चिकनही टाकू शकता किंवा अगोदरती आपण त्याला तूप लावून घेऊयात. गावरान तूप हे खूप इम्पॉर्टंट काम करतं, स्मेल येतं गावरान तुपामुळं आणि दुसरी गोष्ट खाली पातेल्याला चिटकत नाही. तर त्याच्यामुळे हे तुम्हाला इथं गावरान तूपच यूज करायचं आहे. तर मी अगोदर पातेल्याला लावून घेते आहे आणि पहिली लेअर मी चिकनची नाही लावणार, पहिली लेअर मी इथं भाताची लावणार आहे. जसं दम बिर्याणीला आपण लेअर लावतो तसंच मी इथं लेअर लावून घेणार आहे. आणि ही बिर्याणी फक्त ते फक्त अर्ध्या तासात तयार झालेली आहे आणि जी गिरवी जशी पाहिजे होती तशी तयार झालेली आहे. आणि मी इथं फ्राय केलेला ऑनियन यूज केलेला नाही आहे, कांदा वापरलेला नाही आहे. जसं आहे जेवढं आहे त्याच्यातच मी पटकन हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की ऑलरेडी खूप उशीर झालेला होता. तर इथं आता दम द्यायची प्रोसेस करते मी. प्रत्येक वेळेस सांगते की मी कणिक वगैरे काही लावत नाही. तूप सोडल्यानंतर ना बिर्याणी आपली खाली लागत नाही पातेल्याला. आणि एक 10 मिनटं वाफ न जाऊन देणारं ताट जर आपण त्याच्यावर झाकून ठेवलं तर बिर्याणी आपली खूप छान होते आणि खाली लागतही नाही. तर तोपर्यंत बिर्याणी इकडे शिजते तोपर्यंत मी किचन ओटा वगैरे साफ करून घेतला आणि बिर्याणीची माझी प्रोसेस स्टीम द्यायची तर पाहू शकता कशी आहे. इकडं बिर्याणी खूप छान दम घेऊन तयार झालेली आहे आपली. या सगळेजण बिर्याणी खायला. कशी वाटली बिर्याणीची झटपट रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.